नमस्कार मंडळी, मी ज्योती ज्योती हाऊसमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर मी आज बनवणार आहे चिकन बिर्याणी. संडे स्पेशल आहे आमच्याकडे. तर हे नाही आहे जेवायला, ह्यांचं थोडं बाहेर काम आहे त्यामुळे त्याच्यामुळे हे तिकडं बाहेरच जेवणार आहेत. तर मग तिघांपुरतीच बिर्याणी बनवायची, तर म्हटलं मग चला मी बनवते बिर्याणी. आणि मी बिर्याणी ह्या कढईमध्ये बनवणार आहे बघा. तर ही खूप मोठी कढई आहे, तुम्हाला ओळखते का नाही माहिती नाही, पण म्हणजे दहा पंधरा माणसांची भाजी यात आरामात होईल एवढी मोठी कढई आहे. माझ्या घराची जेव्हा वास्तुशांती होती खेडमध्ये मी राहायचे, तिथल्या ताईंनी मला हे गिफ्ट केलेले आहे, कांबळे ताई म्हणून होत्या. आणि त्या आता नाही आहे तिथं, त्यांची बदली झाली कोल्हापूरला, ते तिकडे गेले राहायला कोल्हापूरला. तर त्यांची आठवण माझ्याकडे आहे. तर मी वापरलीच नव्हती, एवढं जास्त काही लागत नाही, कोण माणसं आले तर टोपामध्येच असतं जेवण, कढईमध्ये ह्या उचलायचं वगैरे ह्याला थोडा प्रॉब्लेम आहे. पण बिर्याणी म्हटल्यानंतर मी म्हटलं की बनवूया. तर मी आता बिर्याणी बनवायला सुरुवात करते. तर बघा तुम्ही मी कशी बनवते बिर्याणी. थोड्याफार काही चुका झाल्या तर समजून घ्या, आपलं माणूस म्हणून थोडं थोडं चुकतं हो, माणूसच चुकतं ना. तर वाईट कमेंट करू नका, चांगल्या कमेंट करा जेणेकरून मला अजून छान प्रोत्साहन मिळेल. आणखी माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, आणि आवडत असतील, बघावंसे वाटत असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ टाकेन तेव्हा ते तुम्हाला बघायला मिळतील. नक्की ना सबस्क्राईब कराल ना, आवडले तर करा, नाही आवडले तर नका करू. उगाच सबस्क्राईब करायचं बघायचं नाही, मग काय त्याला अर्थ नसतो. त्याच्यापेक्षा आवडत असतील तर बघा. तर चला मग आता मी बिर्याणी बनवायला सुरुवात करते. तुम्हाला माझी बिर्याणी कशी वाटते ते कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरायचं नाही. तर चला मग आता
चला आता बघा, मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलंय आणि ताजी ताजी आलं लसूण पेस्ट गे केली आहे बघा मी आत्ता खलबत्त्यामध्ये. दोन चमचे आलं लसूण पेस्ट घेतलेले, एक चमचा हळद आणि मोठे दोन चमचे गरम मसाला घेतलेला आहे. आलं लसूण पेस्ट मी अजून थोडी ठेवली आहे, जेव्हा ग्रेव्ही कांदा वगैरे टाकेन तेव्हा थोडीशी टाकेन. आणि एक डब्बी दहा रुपयेवाली ताजी ताजी दही आणले आणि ते पण त्यामध्ये टाकले आणि थोडंसं चवीपुरतं मीठ मी थोडं त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. थोडंच मीठ टाकले कारण नंतर अजून टाकायचं आहे. आणि थोडंसं तिखट आणि धनाजिरे पावडर एक मोठे दोन चमचे घेतलेले आहेत बघा. आणखी त्यामध्ये मी पुदिना आणि कोथिंबीरची थोडीशी पेस्ट टाकली, तेव्हा ते दाखवायचं राहिलं आणि राहिलेले मी आत्ता सगळे त्यामध्ये टाकून घेते बघा. ही पेस्ट टाकल्यामुळे इतकं टेस्टी आणि मुरतं छानपैकी आणि लय भारी लागतं मुरल्यानंतर. मी म्हटलं की लय पातळ होईल नको टाकायला, पण म्हटलं की ठेवून काय करायची, सगळीच टाकून घेतली. पण इतकं छान आणि टेस्टी झालं त्याच्यामुळे, ते असं पातळ झाल्यामुळे मुरलं त्यात छानपैकी. आता अर्धा पाऊण तासासाठी चिकन मुरायला ठेवते बघा, तोपर्यंत कांदा कट करून घेते. कांदा मी थोडासा <clears throat> तळायसाठी पण कट करून घेते, हा कांदा तळणार आहे.
खरपूस तेलावरती भाजून मग पहिला मी कांदा कट करून घेतला आणि एका ह्याच्यावरती ठेवून मी उन्हात ठेवलेला आहे दहा पंधरा मिनटं. उन्हात ठेवल्यामुळे त्यातलं पाणी थोडं कमी होतं आणि लगेच तळून होतोय, कुरकुरीत होतोय कांदा. तर तुम्ही तसं करा, ऊन येत असेल दारात तर, नसेल तर कट करून पसरवून ठेवलं तर चालतं थोडा वेळ. आता हा कांदा बघा मी ग्रेव्हीसाठी कट करून घेतलेला आहे, लय पण बारीक नाही लय पण मोठा नाही.
आज आई बिर्याणी करते, त्याच्यासाठी आई आज कांदा कापते. कां डोळ्यातनं पाणी येऊ नये म्हणून डोक्यावर कांदा कांद्याचे साल ठेवले बघा.
या सगळ्यांनी बिर्याणी खायला. सगळ्यात जास्त मेहनत असते कांदा टमाटा बारीक बारीक चिरायला. जास्त कांदा लय लागतोय बिर्याणी करायचं असलं तर, त्याच्यामुळे कांदा लय डोळ्यातनं पाणी येते माझ्या. कांदा मला कायम लय रडवतो.
अर्धा किलो तांदूळ घेतले बघा, स्वच्छ धुवून घेतले मी, तीन ते चार वेळा पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतले. त्याची पावडर लावतात ना त्याच्यामुळे थोडंसं तांदूळ नंतर असा फुटतो, त्याच्यामुळे तांदूळ चांगला तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि मग त्याच्यामध्ये ते तांदूळ बुडेल एवढं पाणी ओतून ठेवायचं. अर्धा तास ठेवलं तर चालतं, अर्धा तासाच्या वर नका ठेवू, पंधरा वीस मिनटं बस आहे. तो पण बघा हा कांदा मी पंधरा वीस मिनटं उन्हात ठेवून आणलेला आणलाय बघा. आता थोडासा सुका सुका झालेला. आता आपण कांदा वगैरे सगळं तळून घेते. तेल तापलं तर कांदा त्यात टाकून छानपैकी खरपूस होईपर्यंत छानपैकी भाजून घेतो. आहा, मस्तपैकी आपला कांदा बघा भाजून खरपूस तयार झालेला आहे. आता काढून घेतो, काढून घेऊ पण अजून थोडा करपेल, त्याच्यापेक्षा पटकन काढून घेऊया आता आपण. कांदा मस्त मऊ आहे अजून, थोडासा गार झाला की कुरकुरीत होतो तो. आता तेच तेल मी त्यातलं तेल थोडं काढलंय, जरा जास्तच वाटायला लागलं मला तेल. ते या कढईचा अंदाज नाही त्याच्यामुळं सखोल दिसते, पण तेल भरपूर वाट वाटलं मला, म्हणून मी त्यातलं तेल थोडंसं काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये चार लवंग, दालचिनी, तमालपत्र, मोठी वेलची हे सगळं टाकलं आणि त्याच्यामध्ये कांदा टाकून आता छानपैकी कांदा थोडासा भाजून घेते. थोडासा कलर बदलला की त्याच्यामध्ये मग टमाटा टाकून घेते. टमाटा पण एकदम बारीक चिरलाय बघा, कांदा थोडासा मोठा चिरलाय. आता मीठ मी चिकनला पण थोडं टाकलंय, आता इथं पण मी थोडंच एक चमचाभर टाकलंय बघा मीठ, त्याच्यामुळं कांदा टमाटा लवकर भाजून विरघळेल. आता छानपैकी हलवून घेते. आता दुसऱ्या बाजूला तोवर आपण भात शिजायला ठेवते. इकडं बघा मी तीन वाट्या तांदूळ आहे तर तीन वाट्याच पाणी घेतलंय मी, जास्त पाणी वतून काढायची काही गरज नाही. तीन वाट्या तांदूळ आहे, तीन वाटी पाणी घेतलंय उकळलेलं. तांदूळ मुरत ठेवल्यामुळे तांदूळ फु फुलला येतो. आता तीन ते चार लवंग, दालचिनी, मिरं, मोठी वेलची, जिरं, तमालपत्र टाकलेलं आहे उकळलेल्या पाण्यात. मीठ टाकलंय चवीपुरतं आणि थोडंसं तेल टाका किंवा लिंबू असेल तुमच्याकडे तर त्या पाण्यामध्ये लिंबू पिळा किंवा तेल टाका. त्याच्यामुळे भात एकदम फडफडीत होतो, असा चिकट होत नाही, सुट्टा होतो आणि छान मस्त बिर्याणी एकदम छानपैकी तयार होते. तर पाणी उकळलं, सगळं टाकून झालेलं आहे त्यामध्ये. आता बघा भात, आता तेवढंच पाणी, तीन वाट्या तांदूळ आहे, तीन वाट्या पाणी, तेवढं थोडंसं वरती आले तेवढ्या पाण्यात मस्त भात शिजून तयार होते. आता जे चिकन मुरायला ठेवले त्याच्यामध्ये कुरकुरीत झालेला आहे कांदा, तो थोडासा त्यामध्ये टाकून हलवून घेतो. एक बाजूला आपला कांदा आणि टमाटा शिजत आहे, इकडं आपण आता हे तयार करून घेतोय. आता हे त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता हा थर लावताना कांदा टाकायला मी ठेवलाय. इकडं बघा हे कांदा टमाटा आता मस्तपैकी शिजलेला आहे मस्त गिरगिरीत. त्याच्यामध्ये दोन चमचे तिखट टाकले मी, माझं कोल्हापुरी तिखट आहे. एक चमचा हळद, थोडंसंच हळद आणि आलं लसूण पेस्ट एकदम थोडीशी टाकली बघा, ती जराशी उरली होती तीच टाकली. आणि गरम मसाला एक चमचाभर, आणखी थोडासा ग्रेव्हीला टेस्ट यायसाठी. बाकी भरपूर गरम मसाले त्यांनी मी ह्याच्यामध्ये घातलेले आहेत चिकन जेव्हा मुरायला ठेवतो तेव्हा. आणि हा एव्हरेस्टचा गरम मसाला आहे चिकन बिर्याणीचा, तोही त्यामध्ये टाकलेला आहे. छानपैकी आता आलं लसूण पेस्ट टाकल्यामुळे मी अजून थोडं दोन मिनटं चांगलं शिजवू दिलेलं आहे मसाला पण ते आणि तिखट वगैरे. आता चिकन त्याच्यामध्ये टाकून घेतो. हे बघा आपलं चिकन. ती पुदिना आणि कोथिंबीरची पेस्ट तुम्ही पाणी टाकून जराशी करायची, म्हणजे त्याच्यामध्ये चिकन इतकं भारी मुरलं मुरतं आणि लईच भारी लागतं बघा. हा हा कसलं भारी दिसतंय माहिती आहे का, एकच नंबर. आता दोन तीन मिनटं सगळं हलवून घेते सगळीकडं. आणि मुरत जेवढा वेळ जास्त आपण चिकन मुरत ठेवू तेवढा वेळ चिकन शिजायला लवकर बरं पडतं, लवकर शिजतं आणि छान एकदम टेस्टी लागतं. आता हलवून झालेलं आहे दोन तीन मिनटं. आता त्याच्यावरती झाकण ठेवते मी आणि एक पाच सहा मिनटं चिकन शिजू देते.
तर भात बघा आपला एका बाजूला मस्त तेवढ्याच पाण्यामध्ये भात एकदम ऐंशी नव्वद टक्के शिजलेला आहे. अजून थोडंसं शिजायला पाहिजे, पण तो बिर्याणीमध्ये टाकल्यानंतर अजून शिजेल. त्याला झाकून ठेव ठेवते मी. तर इकडे चिकन बघूया आपलं केवढं शिजले. हा कसलं दिसतंय, तेल बिल कसलं तर्री बघा आले त्याला मस्तपैकी झकास. जरा बघूया शिजलंय का, मस्त हलवून घेते. शिजलंय काय, कुठलं फोड बघू, हे बघू का ते बघू, हां हे बघतो, हां कसं शिजलंय हे, एक नंबर मस्त शिजलंय. आता शिजलंय काय बघायचं नुसतं कशाला, जरासं एक फोड काढून घेतो, जरा चव पण बघतो लागलंच कसं झालंय सुक्कं. चला आता त्याच्यामध्ये बघा मी तळलेला कांदा थोडासा वर टाकलेला आहे, त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर आणि त्याच्यावरती आता थोडा थोडा करून सगळा भात टाकणार आहे. सगळाच टाकणार आहे. अर्धा किलो चि बिर्याणी चिकन आहे, अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे. तर सगळा त्याच्यामध्ये टाकून घेतला भात. ऐंशी नव्वद टक्के शिजलाय हा भात बघा. त्याच्यावरती हा मस्त कुरकुरीत केलेला कांदा टाकलेला आहे. झटकेपट बिर्याणी, नो टेन्शन ना काय, पटकन होते. दोन्हीकडे एकदा किचनमध्ये आलं की दोन्हीकडे सगळं चालू ठेवायचं काम सगळीकडं. आणि भरपूर सारी हिरवीगार अशी कोथिंबीर टाकायची. सकाळी चुलीवर पाणी तापवलेलं, त्या पाणी तापवल्यानंतर त्या त्यातले इस्तू जे असतो तो मी वाटीतनं भरून आणलाय. स्वच्छ वाटी घेतली, त्याच्यामध्ये तो इस्तू मी भरून आणलेला आहे चुलीतला. आणि त्याच्यावरती दोन चमचे तूप टाकते आता. तूप टाकल्या टाकल्या लगेच झाकण लावायचं आणि मस्त वाफ न जाऊ जाऊ नये अशी झाकण लावायचं, दाबून धरायचं थोडा वेळ. त्याच्यावर जड काय बसत असेल तर ठेवा, माझं काय जड ते झाकण बसलंय फिट्ट. तर बरोबर दहा मिनटं टायमिंग लावून मी दहा मिनटं ठेवलं आहे बघा. दहा मिनटानंतर आपण बघूया आता वाफ येते का. आहा एकच नंबर, कसलं भारी दिसायलंय माहिती आहे काय. भात पण शिजून तयार आहे सगळा. तर वाटी काढून जरा साईडला घेऊया, बघूया आपलं चिकन कसं, बिर्याणी कशी झाली, कशी दिसाले तर एक नंबरच. जरा बघूया आता हलवून. आहा एकच नंबर. कोणाकोणाला बिर्याणी बघून खावीशी वाटली नक्की कमेंट करा बरं. तर घेते आता वाढून मस्तपैकी हॉटेल स्टाईल. काचेची पण डिश घेतली आम्ही, त्याच्यामध्ये घेते मस्त मस्त बिर्याणी. अगं पोट कुठे गेलं, आलं आलं. हा शाबास, कसली भारी दिसायला माहिती आहे काय, एकच नंबर. आहा नक्की तुम्ही बनवून बघा, लईच भारी होते अशी बिर्याणी, झटकेपट.
ओवी खा, कशी झाले सांग.
एकच नंबर, भारी. एक नंबर, खूप छान.
चला आता मी पण बिर्याणी खाऊन बघते. तर माझी बिर्याणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करायला विसरू नका. आणि चिकन पण एक नंबर शिजलंय बघा मस्त, भात पण एक नंबर झालाय. भात किती सुट्टा सुट्टा झालाय बघा छानपैकी. या बघू आकारा बिर्याणी खावा सगळ्यांनी. तर माझी बिर्याणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला आता आम्ही खातो बिर्याणी. आ हा.